पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील साकूर गावातील श्रीनाथ हॉटेल समोरील तिरवाडी चौक येथील एका तीन मजली घराच्या तळघरात एक जण अवैध पद्धतीनं गॅस विक्री तर मशीनद्वारे रिफिलिंग करत असल्याची गुप्त माहिती संगमनेरचे उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांना मिळाली. त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांचं पथक आणि घारगाव पोलिसांनी बुधवारी पंचवीस सप्टेंबरला सायंकाळी पाच ते सहाच्या दरम्यान धाड टाकली. यात एकूण सत्त्याण्णव हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करत एकावर घारगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस नाईक राहुल कचरू डोके, सहाय्यक पोलीस निरीक्षक दाभाडे, सहाय्यक फौजदार मेंगाळ, कॉन्स्टेबल राहुल सारबंदे हे उपविभागीय कार्यालय संगमनेर या ठिकाणी हजर असताना उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली आणि त्यानुसार हा छापा टाकला गेला. साकूर ग्रामपंचायत येथून उपविभागीय कार्यालय संगमनेरचे पोलीस पथक तसंच घारगाव पोलीस ठाण्याचे पथक खाजगी वाहनातून रवाना झालं. श्रीनाथ हॉटेलसमोरील तिरवाडी चौक साकूर येथील एका तीन मजली घरातील तळघरात गाळ्यात त्यांनी प्रवेश केला. आतमध्ये योगेश सुभाष तिरवाडी, वयवर्ष बावन्न, राहणार तिरवाडी चौक साकूर हा एका गॅस टाकीतून दुसऱ्या छोट्या गॅस टाकीमध्ये गॅस रिफिलिंग मशीनद्वारे वजन काट्याच्या साह्यानं वजन करून भरताना मिळून आलाय. तर तिथं इतरही गॅस टाक्या मिळून आल्यात. त्याच्याकडे gas refilling, gas distributor, gas dealership इत्यादी बाबतच्या कायदेशीर परवानगीची विचारपूस केली असता त्याच्याकडे त्या प्रकरणी कुठलाही परवाना नसल्याचं आढळून आलंय आणि यामुळे त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली गेली आहे. या कारवाईत चोपन्न हजार रुपये किमतीच्या भारत गॅस कंपनीच्या सत्तावीस गॅस टाक्या तर सव्वीस हजार रुपये किमतीच्या एच पी कंपनीच्या तेरा गॅस टाक्या, पंधराशे रुपये किमतीची लाल रंगाची कमर्शियल छोटी गॅस टाकी, दहा हजार रुपये किमतीची लाल रंगाची गॅस रिफिलिंग मशीन, पाच हजार रुपये किमतीचा डिजिटल वजन काटा, चौदाशे रुपये रोख रक्कम असा एकूण सत्त्याण्णव हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल या पथकानं पंचांसमक्ष जप्त केलाय. या प्रकरणी पोलीस नाईक राहुल कचरू डोके यांच्या फिर्यादीवरून स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीर आणि अवैध पद्धतीनं गॅस विक्री, अवैधरित्या गॅस रिफिलिंग करणाऱ्या योगेश सुभाष तिरवाडी, वयवर्ष बावन्न, राहणार तिरवाडी चौक साकूर, तालुका संगमनेर याच्यावर विविध कलमानुसार घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनील आहेर हे करतायत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Pravara फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर.
तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.